कुठे चालला अंश? नाही माहिती, याला माहिती नाही आहे बाबा.
गावी चालणार नाही का तू?
पप्पा नाही येते ना?
तर अंश आणि मी पुन्हा पुण्याला यायला निघालो. एक दिवस आम्ही कराडला राहिलो आणि आता पुन्हा पुण्याला येतो आहे. आणि दोघांचा कराडला जायचा प्रवास खूप खडतर होता. खूप त्रास झाला आम्हाला. गाडी वगैरे मिळाली नव्हती, गाड्यांचा संप होता, आम्हाला माहितीच नव्हतं. खूप दोघांनी आम्ही लिफ्ट घेत घेत कराडपर्यंत पोचलो. खरं तर घरी दुसऱ्या दिवशी पोचलो, एका नातेवाईकांजवळ थांबलो कारण आम्हाला गाडी नव्हती पुढं जायला, उशीर झाला होता. आणि आता पुन्हा पुण्याला चाललो आहे. मी व्लॉग बनवायचा पूर्ण प्रयत्न करते बरं का. खूप कमेंट येत आहेत तुमच्या की तू डेली व्लॉग नाही करत आहे, आणि कमेंट्स कुठं आहेत तर मी कमेंट्स डिलीट करत राहते, कारण काही लोकांनी ट्रोल करायचं धरलं होतं मला, म्हणून मी सगळ्या कमेंट्स डिलीट करत आहे सध्या. तर बरोबर आहे की चूक नक्की सांगा, कारण काहीही कमेंट करतात म्हणजे ट्रोल करतायत आणि खरं करणारे तर नातेवाईकच आहेत हेही मला कळाले, त्यामुळं तर जाऊ दे, कमेंट डिलीट केल्याने काय होतं आहे तेव्हा. तुम्ही तर व्ह्युअर्स तर आहातच, सबस्क्राईब चॅनलला करायला विसरू नका. आणि मला समजलं आहे की तुम्ही सबस्क्रायबर्स व्हिडिओ बघताय म्हणून, तर कमेंटकडे लक्ष नाही देत आहे मी आणि तुमच्या कमेंट्स डिलीट नाही करत मी. ज्या काही निगेटिव्स असतात तर त्या कमेंट डिलीट करते. मला यूट्यूब व्यवस्थित वापरता अजूनही येत नाही, त्यामुळेच सगळ्याच कमेंट माझ्याकडून डिलीट केल्या जात आहेत. तर गणपती डेकोरेशन बघायचं होतं म्हणून येता येता आम्ही मनपामधून येत होतो, तर काही गणपतीचं डेकोरेशन मला काही बघायला मिळालंच नाही. तर ट्राफिक तेवढं खूप लागलं. आणि मला पुण्यातला सगळ्यात आवडता एरिया म्हणजे हा, कारण इथं पूर्ण गावासारखं वातावरण आहे. बघा ना किती झाडं आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.